नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज वंचित बहुजन आघाडीच्या धोरणामुळे किंवा हस्तक्षेपामुळे गोवंश संदर्भामध्ये असलेला गोवंश आयोगानं काढलेला तुगलकी आदेश आणि त्या आदेशाला स्थगिती मिळवण्यास वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना यश आलेले आहे. ईद निमित्तानं जून 3 ते 8 तारीख, 3 तारीख ते 8 तारीखच्या दरम्यान बकरी मंडी भरू नये किंवा बकऱ्यांचं किंवा जनावरांची वाहतूक करू नये असा आदेश मंत्रालयातर्फे निघाला होता आणि त्यामुळं 7 जून रोजीच्या ईद निमित्तानं मुस्लिम बांधवांना त्याचा अडथळा होत होता. कृषी उत्पन्न बाजार समिती असो, मुस्लिम समाज असो, यांना ईद कशा प्रकारे साजरा करायचा हा प्रश्न निर्माण झाला होता. तसेच आर्थिक धंद्यावर देखील त्याचा परिणाम होणार होता आणि तुगलकी आदेश महाराष्ट्र राज्य सरकारनं काढला आणि 3 जून ते 8 जूनच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचं बकरी मंडी भरू नये असा जो आदेश काढलेला होता, या आदेशाच्या विरोधात मुस्लिम समाजाचे बहुसंख्य लोक वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांकडे गेला आणि प्रकाश आंबेडकरांनी आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तसेच मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांना ते निर्देशित करून दिलं की अशा प्रकारे कायदा हातात घेणार नाही किंवा कायद्याचं उल्लंघन होणार नाही. त्या दृष्टीनं वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनी तात्काळ हालचाल करून मंत्रालयामार्फत या तुगलकी आदेशास स्थगिती मिळवली आणि त्यामुळं आगामी 7 जून रोजीची जी ईद आहे ती मुस्लिम बांधव मोठ्या आनंदाने साजरे करतात आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीने जो सहकार्य मुस्लिम बांधवांना केला त्याबद्दल मुस्लिम बांधव प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतात. अशाच प्रकारे तुगलकी आदेश निघू नयेत किंवा 2025चा जनसुरक्षा कायदा जर लागू झाला तर शासन लोकांना आंदोलन देखील करू देणार नाही, रस्त्यावर देखील करून देणार नाही. म्हणून जनतेने सावध राहावा आणि आगामी 2025च्या जनसुरक्षा जो कायदा निर्माण होणार आहे त्याला विरोध करावा. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.